आपल्याला कल्पना आहे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी किसान सन्मान योजना सुरू केली आणि आमच्या शेतकऱ्यांना सहा हजार रुपये हे मोदीजींच्या वतीनं देण्यात येतात महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारने देखील नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू केली आणि या योजनेत आम्ही निर्णय घेतला की केंद्र सरकारच्या सहा हजार रुपयांसोबत महाराष्ट्र सरकार देखील त्याच लाभार्थ्यांना शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देईल म्हणजे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एकूण बारा हजार रुपये त्या ठिकाणी मिळतील आपल्याला कल्पना आहे की या संदर्भात दर चार महिन्यांनी आपण दोन हजार रुपये त्या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये देतो दोन हजार केंद्र सरकार देते असं तीन हप्त्यांमध्ये आपण हे पैसे देत असतो मंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत जवळपास एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन एवढ्या शेतकऱ्यांच्या एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार नऊशे एकशे छप्पन शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख अठराशे ब्याण्णव कोटी आणि एकसष्ट लाख रुपये हे आपण आज जमा केलेले आहेत